नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरीची वेदा सरफरे ही 1.75 वर्षांची जलपरी इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये. भगवद्गीता समुपदेशक आणि अनेक मार्ग दाखवणारी, डॉक्टर सुचेता परांजपे यांचं प्रतिपादन. रत्नागिरीत येत्या 6 जानेवारी ते 11 जानेवारी कीर्तन संध्या महोत्सवाचं आयोजन. आणि रत्नागिरी लोहमार्ग पोलिसांची दमदार कामगिरी, अट्टल चोरट्याला पकडण्यात यश, अनेक गुन्हे उघड. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. अवघ्या 1 वर्ष 9 महिने वयाच्या वेदा परेश सरफरे या चिमुकलेनं सर्वात कमी वयाची जलतरणपटू म्हणून इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद करून जलक्रीडा क्षेत्रात एक नवा इतिहास रचला आहे.
रत्नागिरीतील महेश मिलके यांची विद्यार्थिनी असलेल्या वेदाने 100 मीटर अवघ्या 10 मिनिटात पोहण्याचा विक्रम करत हा किताब मिळवला आहे.
माझं नाव परेश जयवंत सरफरे. माझी मुलगी वेदा परेश सरफरे हिनं एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये the youngest swimmer to swim 100 meter हा रेकॉर्ड केलेला आहे. आपल्या रत्नागिरीतील शासकीय जलतरण तलावामध्ये हा रेकॉर्ड 1 नोव्हेंबर 2025 रोजी केलेला आहे आणि आपली पुढील वाटचाल ही गिनीज वर्ल्ड रेकॉर्डसाठी असणार आहे. स्विमिंग का करावं ह्यामागचं कारण असं की माझा मोठा मुलगा सतत आजारी असायचा. त्याला आम्ही स्विमिंगला टाकलं. त्याचं बरंचसं आजारपण गेल्यानंतर आम्ही निर्णय घेतला की स्विमिंग हा डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत व्यायाम असणारा एकमेव खेळ आहे आणि मुलांनी मोबाईलपासून पहिलं दूर व्हावं हा आमचा पहिला मोटो होता आणि हाच एक आमचा प्रयत्न होता की मुलांनी आजारी पडू नये यासाठीच आम्ही स्विमिंग हा एक पहिला मार्ग पत्करला. आणि हे करत असताना माझा मोठा मुलगा स्टेट लेवलला चांगलं प्रदर्शन करत राहिलेला आहे. पहिल्या 10मध्ये बसतोय, झोनलला सुद्धा पहिल्या 7मध्ये बसला, साऊथ झोन CBSEला. त्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला की हिने सुद्धा स्विमिंगच करावं आणि ते तिच्या तब्येतीसाठी पण चांगलं आहे, असा आमचा पहिला एक घरी दोघांचा बसून आम्ही निर्णय घेतला की स्विमिंगच करावं. आणि चांगलं कसं होतं की योग्य प्रशिक्षक असल्यामुळे मुलं वाया पण जात नाहीत आणि त्यांच्या अंडर कंट्रोल राहतात. त्यामुळे आम्ही तो निर्णय घेतला होता की 6 ते 10 निदान मुलं सरांच्या मार्गदर्शनाखाली स्विमिंग पण करतील आणि फिटनेस पण चांगला राहील, हा त्यामागचा उद्देश होता.
रत्नागिरीत लहान मुलांमध्ये जलतरणाची आवड निर्माण करून त्यांना जलतरणाचे धडे देणारे पहिले जलतरण प्रशिक्षक निवृत्त सैनिक शंकर मिलके यांचे चिरंजीव राष्ट्रीय जलतरणपटू महेश मिलके यांची वेदा ही विद्यार्थिनी आहे. चिमुकल्या वेदात असलेले जलतरणाचं कौशल्य मिलके यांनी हेरलं, त्यामुळे त्यांनी तिला यात पारंगत होण्यासाठी परिश्रम घेतले. केवळ 11 महिन्यांच्या प्रशिक्षणाने चिमुकली वेदा जलतरणात पारंगत झाली. गेल्या 11 महिने महेश मिलके आणि त्यांची पत्नी गौरी मिलके या दोघांच्या मार्गदर्शनाखाली वेदाचं प्रशिक्षण सुरू झालं.
नमस्कार, मी सौ गौरी महेश मिलके, रत्नागिरीतील महेश मिलके स्विमिंग ग्रुपचे संचालक म्हणून काम करते. आजपर्यंत गेले 40 वर्षापासून आमच्या सासऱ्यांनी जलतरणाची सुरुवात केलेली आहे. तिथून आमचे पती महेश मिलके सर आणि माझ्या मुलांच्या साथीने आता आम्ही हे पुढचे क्लासेस चालवतोय. त्यामध्ये वेदा हिने आमच्या रत्नागिरीचं नाव उंचावलेलं आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतोय. ती अवघ्या 1 वर्ष 7 महिन्याची असताना तिने 100 मीटर हे अंतर अवघ्या 10 मिनिटं 8 सेकंदामध्ये पूर्ण करून रत्नागिरीचं नाव भारताच्या कोणाकोणामध्ये पोहोचवलेलं आहे. हे विशेष कौतुक वाटेल. त्यानंतर तिचा एशियन रेकॉर्ड मध्ये तिचं नाव नोंदवलं गेलं आणि आता सध्या गिनीज वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये तिची नोंद करण्यात आलेली आहे. वेदाचा आम्हाला खूप अभिमान वाटतो की ती एवढ्या लहान वयामध्ये इतकं चांगलं स्विमिंग करून आपल्या रत्नागिरीचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवते. वेदाचे पालक आम्हाला खूप चांगलं प्रोत्साहन देतात आहेत तिच्या बाबतीत. आमचं पूर्ण कुटुंब वेदाला ऑलिम्पिक पर्यंत नेण्याचा आमचा मानस आहे आणि तिच्यासाठी आम्ही हे प्रयत्न नक्कीच चालू ठेवू.
परिश्रम आणि सातत्यपूर्ण प्रशिक्षणाचा परिणाम झाल्यानं अवघ्या 1.75 वर्षाच्या वेदाने इतक्या लहान वयात यंगेस्ट स्विमर म्हणून राष्ट्रीय किताबावर आपली मोहर उमटवली आहे. समाज प्रबोधनाचा वसा जोपासत गेली 14 वर्ष रत्नागिरीत आयोजित केला जात असलेल्या कीर्तन संध्या महोत्सवात येत्या जानेवारीमध्ये राष्ट्रीय कीर्तनकार विद्यावाचस्पती चारुदत्त बुवा आफळे महाभारत या विषयातील नव्या पैलूंचं सादरीकरण करणार असल्याची माहिती कीर्तन संध्या परिवार आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. या परिषदेला अवधूत जोशी, उमेश आंबर्डेकर, महेंद्र दांडेकर आणि नितीन नाफड उपस्थित होते.
आम्ही कीर्तन संध्या समूहातर्फे आवाहन करण्यासाठी इथे आलेलो आहोत की कीर्तन संध्या समूह 2012पासून आपण कीर्तन महोत्सवाला सुरुवात केली. ह्या वर्षीचं 14वं वर्ष आहे आणि ह्या वर्षी 14वं वर्ष आहे. ह्या वेळेला 6 जानेवारी ते 11 जानेवारी नेहमीप्रमाणेच संध्याकाळी सायंकाळी 6 ते 10 वाजता प्रमोद महाजन क्रीडा संकुल येथे कीर्तन महोत्सव आयोजित केलेला आहे. ह्यावेळेचा कीर्तन महोत्सवाचा विषय आहे की गेल्या वर्षी महाभारत हा विषय 6 दिवस झाला. ह्या वेळेला पुढचे 6 दिवस महाभारत हाच विषय म्हणजे महाभारताचा उत्तरार्ध घेऊन आपण येत आहोत आणि हा उलगडणार आहेत विद्यावाचस्पती राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त गोविंदस्वामी आफळे. हे आपल्याबरोबर 14 वर्ष आहेतच आणि असा भव्य महोत्सव इथे आपण आयोजित करतो. ह्या महोत्सवाला जास्तीत जास्त रत्नागिरीकरांनी किंवा राष्ट्रप्रेमी माणसांनी, विद्यार्थ्यांनी, गृहिणींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि कीर्तन महोत्सवाची शोभा वाढवावी. कीर्तन महोत्सव सर्वांसाठी विनामूल्य आहे. ज्यांना खुर्चीची आवश्यकता आहे त्यांना देणगी सन्मानिका आहे आणि देणगी सन्मानिका त्या त्यावेळेला तिथे उपस्थित कार्यक्रमाच्या ठिकाणी उपलब्ध होतील आणि प्रवेश विनामूल्य आहे. ह्यावेळेचं मुख्य प्रायोजक पितांबरी हे आहेत. मुख्य प्रायोजक म्हणजे नेहमीप्रमाणे ते आमच्याबरोबर असतात, तसेच ह्यावेळेला नेहमीप्रमाणे आहेत आणि अन्य देणगीदार ह्यांच्या सहकार्याने आम्ही हा कीर्तन महोत्सव करत आहोत. जास्तीत जास्त संख्येने या. बरं, ह्या कीर्तन महोत्सवाच्या अनुषंगानेच एक विषय असा आहे की आम्ही 18 भागांची एक महाभारत, अपरिचित जे महाभारत आहे ते लोकांना कळावं, महाभारत व्यवस्थित समजावं म्हणून आम्ही 18 भागांची एक मालिका केलेली आहे. आपल्या चिपळूणचे प्रसिद्ध कीर्तनकार, प्रसिद्ध प्रवचनकार धनंजय चितळे ह्यांची आपण व्याख्यानमाला 2 दिवस आयोजित करतोय. इथला कराडे ब्राह्मण संघ आणि कीर्तन संध्या असा संयुक्त विद्यमाने ही व्याख्यानमाला होणार आहे. 20 आणि 21 डिसेंबर सायंकाळी 6 ते 8 वाजता कराडे ब्राह्मण संघाच्या हॉलमध्ये ही व्याख्यानमाला आहे. ही सर्वांसाठी विनामूल्य आहे, त्याचाही जास्तीत जास्त श्रोत्यांनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो आणि सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रत्नागिरी शहरात भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. रत्नागिरी शासकीय रुग्णालयासमोर असलेल्या बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याशी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांना अभिवादन केलं. यावेळी अनेक राजकीय नेते, सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते आणि विविध समाजबांधवांनी पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून बाबासाहेबांना विनम्र आदरांजली वाहिली. सकाळपासूनच या ठिकाणी येणाऱ्यांची गर्दी वाढतच राहिली.
कोकण रेल्वे मार्गावरील सापे वामने ते दिवाणखवटी रेल्वे स्थानकादरम्यान गेल्या काही महिन्यांपासून चोरीच्या घटना वाढल्या असून या गुन्ह्यांचा शोध घेण्यासाठी लोहमार्ग पोलिसांनी एक पथक तयार करून त्या अनुषंगाने तपासाची चक्रे फिरवली आणि काही महिन्यांच्या कालावधीतच या गुन्ह्यांचा छडा लावत अहिल्यानगर इथून एकाला ताब्यात घेण्यात यश मिळवलं आहे. विनोद सखाराम जाधव, जामखेड, जिल्हा अहिल्यानगर असं त्याचं नाव असून त्याला 30 नोव्हेंबर रोजी अटक केली आहे. न्यायालयाने त्याला 10 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या संदर्भात कोकण रेल्वे स्थानकात आयोजित पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. यावेळी लोहमार्ग मुंबई हार्बर विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त निलिमा कुलकर्णी, रत्नागिरी रेल्वे पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रवीण पाडवी आणि पोलीस उपनिरीक्षक सुनील लोणकर उपस्थित होते.
रत्नागिरी लोहमार्ग पोलीस ठाण्याअंतर्गत ऑगस्ट ते नोव्हेंबर या दरम्यान दिवाणखावटी आणि सापेबामणे या रेल्वे स्थानकांदरम्यान जेव्हा कोकण रेल्वेच्या काही गाड्या ह्या सायडिंगला थांबलेल्या असताना त्यातील झोपलेल्या प्रवाशांच्या अंगावरचे दागिने आणि त्यांच्या लटकवलेल्या पर्स वगैरे यासारख्या गोष्टी खेचून घेऊन आरोपींनी गुन्हे केलेले होते. असे 8 गुन्हे आमच्या पोलीस ठाण्यात, रत्नागिरी रेल्वे पोलीस ठाण्यात दाखल होते. तर त्या गुन्ह्यांच्या अनुषंगाने आम्ही तिथले CCTV च्या आधारे आरोपींचा शोध घेतला आणि तांत्रिक तपासाच्या आधारे आमच्या स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस ठाणे याचे अधिकाऱ्यांनी त्या गुन्ह्याचा तपास केला आणि त्यामध्ये आम्ही एक आरोपी जो आहे तो दिनांक 30/11/2025 रोजी अटक केलेला आहे. त्याला आता दिनांक 10 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. सदर आरोपीला अटक केल्यानंतर आरोपींनी सदरचे दागिने जे काही खेचलेले दागिने होते तर ते दागिने त्यांना सोनाराकडे विकलेले होते. त्यामुळे आम्ही त्या सोनाराकडून सुद्धा सदरचे दागिने जे आहेत 44 ग्रॅम सोनं जे आहे ते आम्ही रिकवर केलेलं आहे. त्याची किंमत अंदाजे 5,02,000 रुपये आहे. त्याचबरोबर 3 पर्स ज्या चोरीला गेलेल्या होत्या त्या पर्स त्यातील काही किरकोळ सामानासह त्या पण आम्ही रिकवर केलेल्या आहेत. यामध्ये आरोपीबरोबर त्याचे इतर 3 साथीदार आहेत, ते 3 साथीदार फरार आहेत, परंतु सदर साथीदारांना आम्ही लवकरात लवकर अटक करणार आहोत. सदर आरोपी हे आपली रेल्वे सायडिंगला थांबलेली असताना जे डबे अंधारात आहेत अशा डब्यांच्या खिडक्यांच्या जवळ एक आरोपी खाली वाकलेला असतो आणि दुसरा आरोपी त्याच्यावर खांद्यावर उभा राहून खिडकीपर्यंत पोचतो आणि त्या खिडकीमध्ये जे काही झोपलेली महिला किंवा अडकवलेलं सामान असेल तर ते महिलेच्या किंवा जे काही पुरुष नागरिक जे कोण असतील त्यांच्या गळ्यातील चेन किंवा मंगळसूत्र हे खेचलं जातं किंवा लटकवलेल्या बॅगा ह्या तेथून खिडकीतून काढून चोरून नेल्या जातात.
पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीची सध्या कसून चौकशी सुरू आहे. या चौकशीदरम्यान या चोरीच्या कटात आरोपीचे 3 साथीदार देखील सहभागी असल्याचं उघड झालं आहे. हे तीनही आरोपी सध्या फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी लोहमार्ग पोलिसांची पथकं रवाना झाली आहेत. आधुनिक काळामध्ये GPS ज्याप्रमाणे माणसाला आपल्या इच्छित स्थळी जाण्यासाठी वेगवेगळे मार्ग दाखवतो, त्याप्रमाणेच श्रीमद भगवद्गीता ही देखील माणसाला अनेक मार्ग दाखवते. आपण योग्य तो मार्ग निवडावा, तसंच गीता सर्वांचं समुपदेशन करते, असं प्रतिपादन डॉक्टर सुचेता परांजपे यांनी केलं आहे.
मी आतापर्यंत फक्त तुम्ही, आम्ही, गीता, भारत, आपली संस्कृती याच्याबद्दल बोलले, पण तुम्हाला माहिती आहे की गीता ही सर्व दूर पसरलेली आहे. त्यातलं एक क्लासिक उदाहरण सांगतो. इस्कॉन माहिती आहे सगळ्यांना, हं? त्याची काही मंडळी रशियात गेली तेव्हा रशिया USSR त्यांची कम्युनिस्ट राजवट होती. धर्मबिर्म म्हणजे शक्यच नाही, ओपियम त्यांच्या दृष्टीने ते ओपियम होतं. आणि त्यांनी याला बंदी केली की हे धर्म आहे, हे आमच्या राज्यामध्ये चालणार नाही, रशियात हे चालणार नाही. मग हे लोक कोर्टात गेले. त्या काळी इस्कॉन कोर्टात गेलं का तर आम्हाला गीता म्हणू दे, हे धर्माच्या पलीकडची आहे, हे त्यांना सिद्ध करायचं होतं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे रशियन कोर्टाने तसा निकाल दिला की this has nothing to do with religion आणि ही नक्की सर्वांनी वाचावं असा हा ग्रंथ आहे. मग आता आपलं काय झालेलं आहे माहितीये का, आपल्याला ह्या गोष्टी माहिती नसतात किंवा काही सायंटिफिक गोष्टी बोलायच्या तर आईन्स्टाईनचं नाव माहिती असतं. आईन्स्टाईनला संस्कृत येत नव्हतं, तो आपला E equal to MC square मध्ये बुडून गेलेला होता, पण त्याला गीता आवडायची. त्याच्या टेबलवर कायम एक गीतेचं भाषांतर असायचं. मंत्र मंत्र वेळ मिळाला की नुसतं चालायचं. गीता कुठूनही सुरू केली, कुठलाही श्लोक सुरू केला तर तुमच्या हाती काहीतरी ज्ञानाचे कणच लागतात लागतात. पण ह्याच आईन्स्टाईन बरोबर मला अत्यंत आवडणारा एक सायंटिस्ट आहे ओपेनहायमर. आणि ओपेनहायमर म्हणजे क्वांटम फिजिक्स त्यांनी युरोपमधनं अमेरिकेत आणलं आणि पहिला न्यूक्लिअर ॲटम बॉम्ब जो बनवला त्याचा तो जनक आहे.
संस्कृत भारती रत्नागिरीच्या वतीनं गीता जयंतीनिमित्त आयोजित गीता पारायण करण्यात आलं. त्यानंतर दैनंदिन जीवनातील गीता या विषयावर डॉक्टर परांजपे यांनी विस्तृत विवेचन केलं. माधवराव मुळे भवन येथे गीता जयंतीनिमित्त झालेल्या कार्यक्रमामध्ये त्यांचं व्याख्यान झालं. याप्रसंगी सुमारे 200 गीताप्रेमी उपस्थित होते. या कार्यक्रमाचा प्रारंभ भारतमाता, श्रीकृष्णाच्या प्रतिमेचं आणि गीतापूजनाने झाला. संस्कृत भारतीचे विभाग संयोजक मनोहर काजरेकर आणि ज्येष्ठ संस्कृत शिक्षिका आणि गीताव्रती वंदना घैसास यांच्या हस्ते पूजन झालं. त्यानंतर संपूर्ण 18 अध्यायांचे पारायण योजना घाणेकर, किशोरी मोघे, अमृता आपटे आणि चिन्मयी सरपोतदार यांच्या नेतृत्वाखाली झाले.
या व्याख्यान कार्यक्रमात गीताव्रतींचा सन्मान करण्यात आला. संपूर्ण गीता पाठ करून शृंगेरीच्या श्री शंकराचार्यांसमोर सादर करून आलेल्या अपर्णा जोशी, किशोरी मोघे, मीरा नाटेकर आणि अश्विनी जोशी यांचा सत्कार डॉक्टर सुचेता परांजपे यांच्या हस्ते करण्यात आला. व्याख्यानात डॉक्टर सुचेता परांजपे यांनी गीतेतील तत्त्वज्ञान साध्या, सोप्या, सरळ भाषेत समजावून सांगितलं आणि भगवद्गीतेचा दैनंदिन जीवनातील उपयोग करण्यासंबंधीची माहिती अनेक उदाहरणातून दिली. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीची वेदा सरफरे ही 1.75 वर्षांची जलपरी इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये. भगवद्गीता समुपदेशक आणि अनेक मार्ग दाखवणारी, डॉक्टर सुचेता परांजपे यांचं प्रतिपादन. रत्नागिरीत येत्या 6 जानेवारी ते 11 जानेवारी कीर्तन संध्या महोत्सवाचं आयोजन. आणि रत्नागिरी लोहमार्ग पोलिसांची दमदार कामगिरी, अट्टल चोरट्याला पकडण्यात यश, अनेक गुन्हे उघड. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.